गेल्या 25-30 वर्षापासूनची असलेली युती तोडत उध्दव ठाकरे यांना संपूर्ण भारतीय जनता पक्षाला या राजकारणातून संपवायचं होतं. मात्र उलटंच घडत गेलं. ठाकरेंची शैली ही थांबताना दिसत नाही आणि ठाकरेंची तोफ ही धडाडल्याशिवाय राहत नाही, याचीच प्रचिती आज दिल्लीमध्ये आलेली आहे. ठाकरेंची जी राज्यातले त्यांचे मित्र आणि सहकारी जरी सोडून गेले असले तरी राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये पुन्हा एकदा ठाकरेंचं नाव जबरदस्त गाजतंय. रॅलीमध्ये आणि आजच्या प्रचार सभेमध्ये ठाकरेंची तोफ ऐकण्यासाठी देशातील अनेक पक्षांनी आज रामलीला मैदानावर गर्दी केली होती. लाखोच्या जनसमुदायासमोर आज उध्दव ठाकरे यांनी आपलं भाषण केलं आणि त्या भाषणामधूनच भाजप विरोधी त्यांची भूमिका काय ती स्पष्ट केली. यावरूनच ठाकरेंची ताकद किती आहे हे आपण बघा आणि हे भाषण जरूर ऐका.
दोहराना नहीं चाहूंगा. एक कुछ दिन पहले आशंका थी कि क्या हमारा देश तानाशाही की ओर चल रहा है, लेकिन अब वो आशंका नहीं रही, अब वो सच्चाई है. अगर बीजेपी सरकार को ऐसे लग रहा होगा कि अरविंद जी को अरेस्ट किया, हेमंत जी को अरेस्ट किया तो लोग डर जाएंगे, लेकिन उनको आज तक पता नहीं, उन्होंने अपने देशवासियों को कभी पहचाना नहीं. मेरे भारत का हर कोई डरने वाला नहीं, लड़ने वाला है. और अगर हिम्मत है तो बाकी आपकी सारी एजेंसीज हैं, ईडी, सीबीआई, इनकम टैक्स.